जंग लड़ी जाती है जीतने के लिए, जीत हासिल करते हैं इतिहास के लिए। History always wins.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ही दीपावली त्यांची सर्वांची सुखसमृद्धीची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या निवडणुका लागलेल्या आहेत. निवडणुकांची रणधुमाळी सगळीकडे चालू आहे आणि महाविकास आघाडी या आमच्या गठबंधनच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रामध्ये जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तरुण बेरोजगारांचे प्रश्न असतील, सुरक्षितेचे प्रश्न असतात, महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहोत. जनता आम्हाला आशीर्वाद देईल. महाविकास आघाडीचं सरकार, आपलं सरकार लोक निवडून आणतील. ह्या निमित्तानं एवढंच मी लोकांना आवाहन करू शकतो आणि परत एकदा ही दीपावली सर्वांची सुखाची समृद्धीची जावो असं बोलतो. धन्यवाद.
दीपावलीच्या मी सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. महाराष्ट्रातल्या जनतेला आणि लातूरकरांना माझ्या व देशमुख कुटुंबियाच्या वतीनं सगळ्यांना दीपावली ही सुखाची, समाधानाची, समृद्धीची जावो या शुभेच्छा. महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये दीपावलीच्या निमित्ताने सामान्य माणसाने असा प्रकाशमय दिवा लावावा जेणेकरून महाराष्ट्राची अंधारापासून मुक्ती होईल. हे आव्हानही मी या दीपावलीच्या निमित्तानं करू इच्छितो. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवावा, लोकशाही सक्षम करावी आणि महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा ही पुन्हा एकदा प्रस्थापित करण्याची आवश्यकता असल्याने महाराष्ट्रातल्या मतदारांनी यात पुढाकार घ्यावा आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी, काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आपले आशीर्वाद उभे करावेत, ही विनम्र विनंती ही या निमित्तानं मी करू इच्छितो. धन्यवाद.
पंजा पंजा आला रे आला पंजा आला. उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार? विचार ठरलाय, आवाज घुमलाय गावखेडी शहरात. माग नाही हटणार, वादळ उठणार, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा. निवडून देणार, जिंकून येणार, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा.